मंडळी नमस्कार. घेरडी गावातल्या विकासाचा रियालिटी चेक Sangola Politics आणि लोकसंवाद मराठीवर पाहतोय. मंडळी, घेरडी आणि या परिसरामध्ये इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, विविध राजकीय पक्षांनी जे काही विकास कामं केलेले आहेत त्याचा आढावा घेतोय. मंडळी, आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते बुद्धविहार आणि हा जो परिसर आहे तो पंचशील नगरचा परिसर आहे. या ठिकाणी बौद्ध समाज, होलार समाज आणि इतर समाज घटक गुण्यागोविंदानं राहताना दिसतात. तर या समाजासाठी म्हणून जे काही बुद्धविहार किंवा इतर जे काही कामं केलेले आहेत त्याचा आढावा घेतोय आणि आपल्यासोबत समाजातली विविध जुनी जाणती मंडळी आहेत, तरुण वर्ग आहे, तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
इथं सर आता जी झालेली कामं आहेत ती कोणती झाली आहेत आणि अजून पुढच्या काळात काय होणं गरजेचं आहे ह्याच्यावर थोडंसं पहिल्यांदा सांगा की काय काय कामं झाले.
आता सध्या झालेले आपण इथं उभा आहे.
हां.
हे सभागृह आहे, खुलं सभागृह दिले आम्हाला. आमची मागणी होती की आम्हाला इथं बुद्धविहार पाहिजे, त्यासाठी खुलं सभागृह द्या. तर बघता इथं सगळं यांनी केलेलं आहे, दिले सभागृह.
हां.
त्यानंतर पाण्याचा बोर आहे ते, हो काय, हे पाण्याचा बोर हे काम केले या चालू वर्षात बरं, 5 वर्षात म्हणजे आपल्या पिंटू दादाची आणि आबा मोठे यांची ग्रामपंचायत सत्ता आल्यानंतर आम्ही सांगितलेली कामं हे सभागृह दिले आम्हाला.
हां हां. बर बर. हां हां हां. हां.
त्यानंतर पाण्याचा बोर आहे, परत जाळे हो काय, साईडनं जाळे पूर्ण आम्हाला बंदिस्त जाळे त्या म्हणलं, पूर्ण कंपाऊंड, जाळीचं कंपाऊंड.
कंपाऊंड कंपाऊंड. हां हां हां.
त्यानंतर पूर्ण पाणी, झाडं लावले त्या झाडांना पाणी आहे.
हां.
आतून हे पण पाईपलाईन केलेले आहे. नवीन टाकी आहे तिथे 10,000 लिटरची आता चालू बघा, तिथे दिले काम ते म्हणजे केलंय चालू, आता झालंय पूर्ण.
बर बर. हां
त्यानंतर अंतर्गत रस्ते आहेत.
हां
अजून एक पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा आमच्या बऱ्याच दिवसापासून पिण्याच्या पाण्याची समस्या होती.
हां.
ते 4 वर्ष झालं आतमध्ये आहे, त्याला 24 तास पाणी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बटन दाबलं पाणी.
हम्म, हम्म. मग आता इथं जी हे झालेलं आहे हे बुद्धविहार, हे साधारणपणे किती दिवस झालं होऊन?
हे होऊन आता साधारण 3 वर्ष झाले की हे ग्रामपंचायत करून.
बरं, ग्रामपंचायतकडूनच झाले का? बरं, ह्याच्या संदर्भात पाठपुरावा कोणाकडे केला होता तुम्ही?
पाठपुरावा आम्ही आमचे आबा मोठे आणि पिंटू दादा पोकळे हां हां.
त्यांच्याकडे केलं. पाठपुरावा केल्यानंतर किती दिवसात साधारणपणे मिळाले?
पाठपुरावा केल्यानंतर 6 महिन्यात त्यांनी कामाला सुरुवात केली.
सहा. मग आता हे जी उभा आहे हे बुद्धविहार, बरं, आता इथं दुसरी काय आता बघितलं तर आपण पुतळ्याची वगैरे इथं काय आवश्यकता अशा पद्धतीची काय मागणी वगैरे केलाय का तुम्ही?
हां. नाही, अजून तर मागणी नाही केली, पण भविष्यात आम्ही ती करणार आहोत.
करणार आहे.
आता आमची मागणी दुसरी महत्त्वाची आहे, आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत की आम्हाला इथे अंगणवाडी हवी.
हां.
साधारण 1 ते 6 वयोगटातले साधारण 30 ते 35 लोकसंख्या आहे मुलांची, लहान मुलांची.
अंगणवाडी. हां हां.
आम्हाला अंगणवाडीची खूप आवश्यकता आहे, कारण अंगणवाडी लहान मुलांसाठी, कारण इथं 2 किलोमीटर गावात जाऊ शकत नाही, दुसरे जवळपास अंगणवाडी नाही.
गरज आहे. तिथं पाहिजे, गरज आहे. हां.
महत्त्वाची मागणी ही पूर्ण करायला पाहिजे, ही अपेक्षा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरं आम्ही अजून एक मागणी केलेली आहे, संविधान भवन. आम्हाला संविधान भवन, ह्या महत्त्वाच्या दोन आहे त्या. मग त्यामध्ये अभ्यास एक
बरं, साधारणतः इथल्या वस्तुस्थितीवर आपण बोलूया. दादा, तुमचं काय नाव?
लाला जगदंब.
बरं बरं, काय कसं चाललंय, काय प्रश्न, विकास काय सुटलाय का? प्रश्न विकास झालाय का काही?
हो, विकास भरपूर झाला आहे.
झालाय, भरपूर झालाय विकास. बरं, साधारणतः अजून काय तुमच्या मनातल्या भावना सांगा.
न सांगता सगळे आमची कामं पूर्ण होते तिथं.
न सांगता.
न सांगता होते, म्हणजे तुमच्या मनातलं ओळखतात आणि काम करतात ते.
हां.
बरं, तुमचं काय नाव दादा?
माझं पोपट जगदने.
बरं बरं बरं, काय सांगता येईल?
आमच्या मनासारखं काम होतं इथं, न सांगता सगळी कामं झालेली आहेत आतापर्यंत.
बर. बर बर बर, तुमचं काय नाव दादा?
माझं नाव विनायक गंगणे.
बर बर.
आमचं आता हे वस्ती निर्माण होऊन कमीत कमी 30 ते 35 वर्ष झाली, पण त्याच्या आधी जे जी काय काम होणं इथं अपेक्षित होती ती कामं झालीच नव्हती.
बर. हम्म.
पण ह्या 5 वर्षानंतर ज्यावेळी पाण्याचा प्रश्न ती इतका बिकट होता की आम्हाला एक एक किलोमीटरवरून पाणी आणावं लागायचं.
हम्म. हम्म. अच्छा.
आमच्या महिला आम्ही सगळी सायकलीवर असं खांद्यावर पाणी आणायचो.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळी पिंडोदाचं ग्रामपंचायत आली, आम्ही एकदाच मागणी केली पिंडोदाना आम्हाला की आम्हाला पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे
हम्म.
मोठा प्रश्न.
हम्म.
आणि ते तुम्ही मिटवाय पाहिजे.
आबा म्हणजे सोमाबा.
सोमाबा मोठे आणि पिंडोदा पोकळे यांनी सांगितलं तुम्हाला उद्या सकाळी होल मारून देतो, आणि होल
बर बर. हम्म. मारला का मग?
हो, मारलंय.
मारून त्यांनी पाणी सोय करून दिली.
क्या बात आहे. बरं, म्हणजे असं तत्पर तत्पर नेतृत्व पाहिजे या पद्धतीने.
म्हणजे शब्दाला जगणारी तत्परताने शब्दाला जे आम्ही मागणी केली त्यांनी
हम्म. हम्म. हम्म.
शब्दाला जागणारा नेता आहे.
थोडा वेळ लावला, पण ते आमची कामं पूर्ण केली.
केलेली आहे. बर.
हे महत्वाचं आहे.
मग आता ह्यामध्ये ह्या इथं
विकास कामं असो किंवा सामाजिक गोष्टी असो, कुठल्याही कार्यक्रमात ही रेल आम्ही आता दरवर्षी जयंती आंबेडकर जयंती साजरी करतोय, त्यावेळी सुद्धा त्यांच्या देणगी स्वरूपात त्यांनी आम्हाला सर्व काही दिलेलं आहे.
हम्म. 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 म्हणजे सहकार्य करतात.
सहकार्य भरपूर आहे.
बर.
नाही, पण आता इथं बघितलं तर आपण ज्या सभागृहामध्ये उभा आहे त्याच्यासमोर पेविंग ब्लॉक वगैरे हे सगळे ह्याच वर्षामध्ये
हम्म.
हा, हे या वर्षात चालू आहे.
हो हो, याच वर्षामध्ये झालंय.
आणि पेविंग ब्लॉक केले.
बर.
आता तिथं लाईटचं हायमास्ट सुद्धा आहे बघा.
या 5 वर्षात ही सगळी कामं आहेत.
हे हायमास्टचा
हायमस्ट पडला पडलाय,
हायमास्ट सुद्धा पूर्ण होत
विषय आम्ही घेतला बी नव्हता, त्यांनी आम्ही बोललो बी नाही. एक हायमास्ट आहे म्हणून आम्ही ते मनात बी आणलं नव्हतं. त्यांनी स्वतःचा हायमास्ट दिलाय बघा, आम्हाला न मागता दिलेलं आहे ते काम
न मागता ते
हायमस्ट.
हायमास्ट.
हायमास्ट दिलेलं आहे.
कारण एक तो का हायमास्ट तिथं आतमध्ये आहे, पण हे
बर.
इथं न मागता दिलं झालं.
हायमास्ट त्यांनी न मागता आम्हाला दिलंय.
मग आता ह्या जागेमध्ये अजून दुसरं काय होणं अपेक्षित आहे का? आता अंगणवाडीचा एक प्रश्न झाला, जेणेकरून या भागातल्या पोरांना किंवा ज्या तुम्हाला सुद्धा सोयीस्कर होईल असं काय एखादं
आता तुम्हाला संविधान भवन सांगितले, त्यामध्ये अभ्यासका वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत त्यात.
सगळ्या गोष्टी करता येतील
रस्त्यांची काय अवस्था आहे आतल्या गल्लीत तुमच्या आतमध्ये? रस्ते आत झाले?
हा, रस्ते पूर्ण झालेत,
रस्ते आमचे
झाले.
रस्ते हा रस्ते झालेले आहेत, काय नाही.
पूर्ण झाले न मागता. अजून ज्यावेळी आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते एकदाच मागणी केली, त्यानंतर त्यांनी पूर्ण 4-5 साडे ते रस्ते बनवून आम्हाला दिले.
बर.
तर सर आपण समारोपाकडे येऊया.
हा.
तर आता इथं उभा राहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला जाणवली की जे सभागृह आहे ते अगदी कमी वेळामध्ये त्यांना या ठिकाणी जे सोमा मोठे असतील, पिंटू पोकळे असतील किंवा इव्हन त्यांची बॉडी असेल त्यांच्या माध्यमातून दिले.
बर. हम्म.
पण या परिसरामध्ये खरं तर अगदी चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट जी म्हणतो आपण तर ती सुरू असलेलं सुद्धा चित्र आहे. कारण पाणी टाकी आपण मागं बघितली ती साधारणपणे 10,000 लिटर त्यांनी सांगितल्याप्रमाणे चालू आहे. त्याचबरोबर सिंटेक्स टाक्या सुद्धा ठेवल्या.
हम्म.
त्याचबरोबर सभागृहाच्या समोर बघितलं तर पेविंग ब्लॉक सुद्धा चांगल्या पद्धतीने टाकले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे साईडच्या बाजूने चारी बाजूने गार्डन म्हणजे झाडं खरं तर लावून या ठिकाणी अगदी बंदिस्त पाईपलाईन करून त्याला पाण्याची सुद्धा व्यवस्था अतिशय चांगली केली.
हम्म.
त्याचबरोबर आपण साईडला जर बघितलं तर बोर सुद्धा त्या ठिकाणी पाडलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी या झाडांना असेल या भागामध्ये जर कार्यक्रम झाले काय झालं तर पाणी, तर अशा पद्धतीची सोय खरं तर या गावातील सर्वच मंडळींनी या ठिकाणी केलेली आहे.
हम्म.
यामुळे या खरं तर समाज बांधवांनी त्यांचं
आणि हा पुरोगामी विचार जो आहे, शेतकरी कामगार पक्ष दीपक आबा साळुंके पाटील यांनी सर्व समाज घटकांना समान पद्धतीने न्याय दिला आणि शेतकरी कामगार पक्षाची विचारधारा ही पुरोगामीच राहिलेली आहे आजपर्यंत.
एकत्रित घेऊन. बरोबर बरोबर.
त्यामुळं हा सर्व जो घटक आहे त्याच्या विकासाच्या प्रक्रियेत यावा ही भूमिका त्याच्यामधली आहे.
आणि या सर्वच मंडळीची खरं तर या सर्वच राजकीय मंडळींनी एक मूठ बांधून एक शांततेचा सलोखा कसा राखला जातो, लोकांचे प्रश्न कसे सोडवले जातात, हे खरं तर ज्वलंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मंडळी, आपण इथं थांबतोय. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.